श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे महात्म्य श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, जन्मेजया, अरे नकळत चुकून मुकून जरी अस्पष्टपणे त्या भगवतीच्या नामाचा उच्चार आपल्या मुखातनं झाला तरीही ज्याच्या मुखातनं हा उच्चार होईल त्याची सगळे मनोरथ ती जगदंबा पूर्ण करते. एकेकाळी कुणा एकाच्या तोंडून वाघाला पाहून घाबरल्यामुळे आई आई असा उच्चार झाला. खरा भगवतीच्या मंत्राचा उच्चार होता ऐम, अनुस्वारयुक्त होता, पण त्याच्या त्या चुकीच्या उच्चारानेही जगदंबा प्रसन्न होऊन त्याची इच्छा पूर्ण करती झाली. याविषयी एका सत्यव्रत अशा मुनीचं उदाहरण स्वतः जन्मेजयाला व्यासांनी सांगितलं. ते म्हणाले, विद्वानांच्या सभेमध्येही त्याचं उदाहरण नेहमी ज्ञानी लोक सांगत असतात. व्यासांना ती पूर्ण घटना माहिती होती. व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती की सत्यव्रत नावाचा निरक्षर ब्राह्मण होता. त्यांनी एकदा डुकरांच्या तोंडून आई आई असा अनुस्वार विरहित आवाज ऐकला आणि स्वतः तेच अक्षर वारंवार तो उच्चार करू लागला. त्याच्या त्या तशा उच्चाराने जगदंबा त्याला प्रसन्न झाली. मग दयाळू होऊन तिने त्याला कवींमध्ये श्रेष्ठ असं स्थान दिलं. हे सगळं ऐकल्यावरती जन्मेजयाला तर प्रश्न पडला. जन्मेजय म्हणाला, कोसौ सत्यव्रतो नाम ब्राह्मणो द्विजसत्तमः कस्मिन् देशे समुत्पन्न कीदृशश्च वदस्व मे कथं तेन श्रुतः शब्द कथमुच्चारितः पुनः सिद्धिश्च कीदृशी जाता तस्य विप्रस्य तत्क्षणात् कथं तुष्टा भवानी सा सर्वदा सर्वसंस्थिता विस्तरेण वदस्वाद्य कथामेतान्मनोरथाम.
जन्मेजय म्हणतोय, महाराज महाराज, माझी प्रचंड उत्कंठता वाढली आहे. मला सगळा वृत्तांत ऐकण्याची इच्छा आहे. कोण सत्यव्रत, कुठे जन्माला आला, तो होता तरी कसा, सगळी हकीकत मला सांगा. त्याने जो शब्द ऐकला तो कसा, कधी ऐकला, त्याचा उच्चार कसा केला, त्याला नंतर सिद्धी कशी काय प्राप्त झाली, ती सर्वांतर्यामी भवानी त्याच्यावर प्रसन्न झाली कशी, मला ती सगळी गोष्ट खुलासेवार सांगा. अगदी क्रमाक्रमाने सांगा, पूर्ण सांगा. सूत म्हणतायत, मुनींनो, इति पृष्टस्तदाराज्ञा व्यास सत्यवती सुतः. जन्मेजयाचे हे सगळे प्रश्न ऐकले आणि मुनींनो स्वतः महर्षी व्यास म्हणायला लागले, शृणु राजन प्रवक्ष्यामि कथां पौराणिकीं शुभां श्रुत्वा मुनिसमाजेषु मया पूर्वं कुरुद्वः. जन्मेजया ऐक, ती पुराण काळातली घटना आहे. मी ती मुनींच्या समाजात ऐकली होती. एकदा मी तीर्थयात्रेसाठी निघालो. फिरता फिरता पवित्र अशा नैमिषारण्यात पोहोचलो. तिथल्या ऋषीमुनींना वंदन केलं आणि त्या आश्रमात राहिलो. तिथे जीवनमुक्त असे पुष्कळ ऋषी होते. तिथे एकदा शास्त्रचर्चा चालू होती. त्यावेळी एकाएकी त्या शास्त्रचर्चेमध्ये जमदग्नी मुनींनी प्रश्न विचारला. संदेहोस्ति महाभागा मम चेतसि तापसाः समाजेषु मुनीनां वै निस्सन्देहो भवाम्यहं. ब्रह्मा विष्णुस्तथा रुद्रो मघवा वरुणो नलः कुबेरः पवनस्त्वष्टा सेनानिश्च गणाधिपः. जमदग्नी म्हणाले, हे भाग्यवान ऋषींनो, माझ्या मनात बऱ्याच दिवसांपासनं एक शंका आहे. तुमच्या या सभेमध्ये त्या शंकेचं निरसन होईल असं मला वाटतंय, म्हणून मी माझी शंका मांडतो. ब्रह्मदेव, विष्णू, रुद्र, इंद्र, वरुण, अग्नी, कुबेर, वायू, त्वष्टास्वामी, कार्तिकेय, गणपती, सूर्य, अश्विनी कुमार, पूषा, सूर्य, चंद्र, नवग्रह या सगळ्यांमध्ये कोण श्रेष्ठ आहे? चला, तुमच्या माझ्या मनातलाच प्रश्न जमदग्नींनी मांडला म्हणा ना. त्यांनी विचारलं, या सगळ्यांमध्ये कोण श्रेष्ठ आहे? कुणाची पूजा केली असता मनोरथ पूर्ण होतील? निरंतर सुखाने सेवा कुणाची करावी? आणि लवकरात लवकर कोण प्रसन्न होऊ शकतं, कोण वर देऊ शकतं? हे तपस्वीजन हो, आपण या माझ्या शंकेचं निश्चित असं समाधान करा.
एवढं बोलून जमदग्नी सगळ्या ऋषींकडे पाहायला लागले. जन्मेजया, त्या मुनींच्या समुदायामध्ये लोमेश नावाचे एक ऋषी होते, तपस्वी होते. ते सांगू लागले, अहो जमदग्नी मुनी, आपण जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर मी सांगतो, मी सांगतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर. लोमेश ऋषी म्हणाले, देवानां जननी सैव ब्रह्मादीनां महात्मना आदि प्रकृती मूलंसा संसार पादपस्य वै सेवनीयतमा शक्ती सर्वेषां शुभमिच्छतां परा प्रकृतिराद्या च सर्वगा सर्वदा शिवा. लोमेश ऋषी म्हणाले, हे बघा जमदग्नी मुनी, आपण जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर असं आहे, कल्याणाची इच्छा असणाऱ्या सर्वांना शक्तीची उपासना करणं हेच प्रशस्त आहे. मुनींनो, ती पराशक्ती सर्वांच्याही पूर्वीपासून आहे, सर्वांना व्यापून आहे, कल्याणकारी आणि अखंड आहे. तीच ब्रह्मदेवासहित सर्व देवांना जन्म देते, महात्म्यांना जन्म देते आणि या संसाररूप वृक्षाचे मूळ तीच आदी प्रकृती आहे. केवळ आठवण काढून हाक मारली तरीही ती मागितलेल्या सर्व कामना पूर्ण करते. तिचे चित्त दयार्द्र असून वर देण्यास अधीर असते. म्हणून नेहमी तिचीच सेवा करणं अतिशय उत्तम. हे मी तुम्हाला सांगतोय, फक्त सांगतोय असं नाही, तर याबद्दल मी तुम्हाला एक इतिहास सांगतो, घडलेली एक खरी घटना सांगतो की तिच्या नावातल्या एका अक्षराचा उच्चार केल्यामुळे एका ब्राह्मणाला सिद्धी प्राप्त झाली. भरतखंडात कोसल नावाचा एक प्रांत आहे. तिथे देवदत्त या नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला संतान झालं नाही, तेव्हा पुत्र व्हावा या इच्छेने विधीपूर्वक यज्ञ करावा असं त्याच्या मनामध्ये आलं. त्यानुसार तमसा नदीच्या तीरावर एक मंडप त्यांनी उभा केला. तिथे त्याने हवनकुंडाची स्थापना केली. सुहोत्राला ब्रह्मा, याज्ञवल्क्याला अध्वर्यू, बृहस्पतीला होता, पुलमुनीला स्तोता, गोभिल ऋषीला उद्गाता आणि इतर ऋषींना यथायोग्य पदावर त्यांनी नियुक्त केलं. गोभिल मुनीने जेव्हा स्वरयुक्त रथंतर साममंत्रांचं गायन आरंभ केलं तेव्हा झालं असं की वारंवार श्वास घ्यावा लागल्यामुळे स्वरभंग व्हायला लागला. त्यामुळे देवदत्ताला प्रचंड राग आला. तो गोभिलाला म्हणाला, हे गोभिल महामुने, आपण सगळ्यांमध्ये श्रेष्ठ असून स्वरभंग करता.
अहो, आपल्या या स्वरभंगामुळे काय वाईट परिणाम होऊ शकतो माहिती आहे? अहो, मी पुत्र प्राप्तीसाठी हा होम करतोय आणि आपण मंत्रांचा अशुद्ध उच्चार करताय. सर्वांसमक्ष असा अपमान झाल्या कारणाने गोभिल संतापला. अहो, गोभिलाचा संताप अनावर झाला आणि त्याने शापवाणी उच्चारली, तू मला मूर्ख म्हणतोस, तू माझा अपमान करतोस, तुला होणारा मुलगा सुद्धा मूर्खच होईल, त्याला एक शब्दही बोलता येणार नाही. अरे, श्वासोच्छ्वास हा सर्वच प्राण्यांना अत्यावश्यक आहे. तेव्हा हे शहाण्या, यात मी जाणून बुजून काही चूक केली नाही हे लक्षात घे. गोभिलाचा हा शाप ऐकला, फार वाईट वाटलं देवदत्ताला. तो हात जोडून म्हणाला, विप्रोत्तमा, माझ्या हातून अजाणता अपराध झालाय, पण त्याची केवढी मोठी शिक्षा तुम्ही मला दिलीत. मुलगा नसल्यामुळे मी आधीच दुःखी आहे, आता तुमच्या शापाने तर दुःख अनेक पटींनी वाढलंय. तुम्ही मुनी सदा क्षमाशील असता. जाणते लोक म्हणतात की मूर्ख मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असणं केव्हाही बरं. अशा मूर्ख मुलाचं मी काय करू? वेदशून्य ब्राह्मण तर दानासाठी पात्र नसतोच, पण तो ज्या राज्यात राहतो तो फक्त क्षुद्रासारखा राजाला कर देऊ असतो. तो देवकार्यात किंवा पितृकार्यात काहीच उपयोगाचा नाही. त्याला कोणी या किंवा बसा असंही म्हणणार नाही. त्याला निर्वाहपुरतं धान्य सुद्धा मिळत नाही. राजाने अशा ब्राह्मणाला शेतीच्या कामाला लावावं, त्याला श्राद्धासाठी सुद्धा बोलवू नये, त्याला कधी जास्त अन्न देऊ नये. जर दिले तर तो देणारा नरकात जातो. ज्याच्या राज्यामध्ये मूर्ख लोक राहतात, मूर्ख ब्राह्मणांचा सन्मान केला जातो, त्या राजाचा धिक्कार असो. अशा ठिकाणी राहू नये. मूर्ख शहाणा यातला फरक जाणत्याने ओळखला पाहिजे. जिथे मूर्ख सन्मानित केल्या जातात तिथे पंडितांनी राहता कामा नये. महाराज, तुम्ही मला मूर्ख पुत्र होईल म्हणालात, पण किती किती त्याची निर्भत्सना होईल. दुष्ट लोकांचे ऐश्वर हे दुर्जनांच्याच कामाला येतं. कडुलिंबाला फळं येतात खरी, पण त्यांचा उपयोग फक्त कावळ्यांनाच होतो. वेद पाठक जे अन्न खाऊन वेदाध्ययन करतो त्यामुळे त्याचे पितर स्वर्गात सुखे नैव विहार करतात. हे गोभिला, मी तुम्हाला आणखीन काय सांगू? अशा मूर्ख मुलापेक्षा मरणही फार बरं. तेव्हा मी तुमच्या पाया पडतो, माझ्यावर दया करा आणि मला उशाप द्या.
तुम्ही सर्व काही करण्यात समर्थ आहात. एवढं सांगून देवदत्त घळघळ घळघळ रडायला लागला. देवदत्ताने दंडवत घातलं, गोभिलांचे पाय धरले. त्याला झालेला पश्चाताप पाहून गोभिलाला त्याची दया आली. सज्जनांचा क्रोध हा क्षणिक असतो. जन्मेजया, पाणी हे सदा थंडच असतं, फक्त कधी कधी अग्नीच्या संपर्कात आलं की ते गरम होतं हे खरंय, पण अग्नी दूर झाला की काही क्षणात पाणी पुन्हा थंड होतं. तसाच गोभिल पुन्हा प्रसन्न झाला आणि म्हणाला, देवदत्ता उठ, जरी तुझा पुत्र मूर्ख होईल तरी पुढे तो विद्वान होईल. हा उशाप देऊन देवदत्ताला आनंद वाटला. तो आनंद मनात निर्माण करून त्या यज्ञाची समाप्ती करण्यात आली. ब्राह्मणांना निरोप दिला गेला. काही काळ लोटल्यानंतर त्याच्या रोहिणी नावाच्या सुंदर बायकोला दिवस गेले. गर्भाधानापासूनच सर्व संस्कार देवदत्ताने शास्त्रानुसार केले. दिवस पूर्ण भरले तेव्हा रोहिणी नक्षत्रावर त्याची बायको प्रसूत झाली आणि त्या सुंदर अशा पुत्राला तिने जन्म दिला. पुत्राचं मुख पाहिल्यानंतर त्या देवदत्ताने त्याचं बारसं करून उतथ्य असं त्याचं नाव ठेवलं. मग 8व्या वर्षी सुमुहूर्तावर त्याची मुंज केल्या गेली. पुढे त्याला गुरुपाशी वेदाध्ययन करण्यासाठी पाठवल्या गेलं. पण कितीही प्रयत्न केले तरी तो काही शिकू शकला नाही, कारण त्याला बोलताच येत नव्हतं. तो मठ्ठपणे नुसता बसून राहायचा. 12 वर्षांचा काळ उलटला. राजा, त्याला साधी संध्या करणंही कधी जमलं नाही. त्याची अशी अवस्था पाहून त्याच्या आईवडिलांना फार वाईट वाटायचं. लोक नेहमी त्याची टिंगल उडवायचे, त्याच्या आईवडिलांना पण नाव ठेवायचे. अशा परिस्थितीला कंटाळल्यामुळे तो एक दिवस मुकाट्याने अरण्यात जाऊन राहिला. गंगेच्या काठी एका निर्मनुष्य जागी एक झोपडी बांधून हा उतथ्य राहू लागला. त्याने एक नियम मात्र असा केला होता की कधीही खोटं बोलायचं नाही. केवढा मोठा नियम केला मंडळी बघा त्यांनी. पुढे त्या उतथ्याचं काय झालं, देवदत्तांना दिलेल्या शापाचं उशापात कशा प्रकारे रूपांतर झालं, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.